नमस्कार बे पोट्ट्यो, पंच्याहत्तर हजाराची भरती येणार आहे म्हणते लेको, पण सरळ सेवेची पंच्याहत्तर हजाराच्या भरतीसाठी पेपर घेणार आहे I B P S आणि T C S. I B P S आणि T C S चा नवीन पेपर पॅटर्न कसा आहे, तर पेपर पॅटर्न बदलवला आहे. तमाम महाराष्ट्रातल्या पोट्ट्याला सांगून राहिलो, लक्ष द्या, पेपर पॅटर्न कसा राहणार आहे. आता बँकिंग सारखा सेक्शन नुसार कट ऑफ आणलाय. आता असं नाही का कोवाय कोण्या कोणत्यात गेलं ना हपकाल्ला क्वेश्चन, असं होणार नाही. एका सेक्शन मध्ये प्रश्न राहील, ठीक आहे, पंचवीस आणि वेळ राहील तीस मिनिट. एका सेक्शनचा टाइम खतम होतपर्यंत दुसऱ्या सेक्शन मध्ये जाता येणार नाही. आणि प्रत्येक सेक्शन मध्ये चार सब्जेक्ट आहे, math, reasoning, Marathi grammar, English grammar आणि जीएस, ज्याच्यात भूगोल, इतिहास, विज्ञान, ठीक आहे, अं, त्याच्यानंतर पॉलिटी, करंट याचे प्रश्न राहील. आता इथं लक्ष द्या. मग आता I B P S T C S चा नवीन पेपर पॅटर्न, वेळ दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिट, शंभर क्वेश्चन, तीस तीस मिनिटाचे चार सेक्शन म्हणजे झाले एकशे वीस मिनिट आणि पंचवीस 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 शंभर प्रश्न. पण सेशनल कट ऑफ, आता इथं लक्ष द्या, ठीक आहे, या पहिल्या सेक्शन मध्ये सहा मराठीचे प्रश्न, सहा इंग्लिशचे, सहा जीएसचे आणि सात मॅथ रिझनिंगची. जोपर्यंत हे पहिले तीस मिनिट खतम होत नाही तर दुसऱ्या सेक्शन मध्ये जाता येणार नाही. समजलं का? हे समजून घ्या. आणि त्याच्यानंतर ए भाऊ, त्याच्यानंतर जर याच्यातले ए भाऊ याच्यातले जर पंचवीस प्रश्न, ठीक आहे, नाही सोडवणं झाले, वीस प्रश्नाले ते तीस मिनिट संपले तर आपोआप तुया ह्या सेक्शन सबमिट होऊन जाईल, तुले तिथं वापस काही करता येणार नाही. म्हणून डुकऱ्या लक्ष दे. सेक्शन दुसरा, ठीक आहे, तीस मिनिट झाले का हे चालू होईल. मग सहा मराठी, सहा इंग्लिश, सात जीएस आणि मॅथ रिझनिंगचे सहा, ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे तिसरा सेक्शन चालू होईल, पण हे तीस मिनिट खतम होतपर्यंत तसंच राहील. नंतर हे चालू होईल तिसरं सेक्शन, पंचवीस प्रश्न, सहा मराठी, सात इंग्लिश, ठीक आहे, सहा जीएस आणि मॅथ रिझनिंगचे सहा. तिसरा सेक्शन, चौथा सेक्शन, सात मराठी, ठीक आहे, इंग्लिश सहा, जीएस सहा, मॅथ रिझनिंग सहा, असं ते राहणार आहे. सहा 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 म्हणजे मराठीचे तीन सेक्शन मध्ये सहा सहा, अं, अठरा अठरा सात पंचवीस. इंग्लिशचे तसं सहा सहा तीन सेक्शन मध्ये राहील, एका सेक्शन मध्ये सात राहील. जीएसचे सहा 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 आणि एका सेक्शन मध्ये सात राहील. आणि मॅथ रिझनिंगचे तसेच सहा सहा सहा, ठीक आहे, तीन सेक्शन मध्ये सात एका ह्याच्यात, सायंत्री अठरा सात पंचवीस, असा तो गेम राहील. टाइम एकव्या विसाव्या म्हणून फास्ट स्पीड ठेवायची. आणि आता इकडं तिकडं भटकता येणार नाही, पहिले कोणताही सेक्शन घेता येणार नाही, एक एक सेक्शन चालू होईल आणि अशाच प्रमाणे प्रॅक्टिस करायची, नाही तर तुमचा डोंगा डुबल्याशिवाय राहणार नाही. T C S I B P S चा अभ्यास करून आपण आपल्या युट्यूब चॅनलवर जा, Phoenix Academy Wardha, याच्यावर एक व्हिडिओ टाकलाय, जेवढेही पेपर झाले त्याचा अभ्यास करून इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहे ज्याच्यावर I B P S आणि T C S वारंवार सरळ प्रश्न विचारते, तर तो सिलेबस पाहायचा आहे. तर तुम्ही Phoenix Academy Wardha या चॅनलवर जा आणि तिथं व्हिडिओ पाहून घ्या. पेपर पॅटर्न आवडला तर सगळ्या मित्राले पोचवा, त्याले बी कळलं पाहिजे नवीन I B P S T C S चा सरळ सेवेचा पॅटर्न राहणार कसा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.